परतीच्या पावसामुळे कपाशी पिकाचे मोठे नुकसान झाल्याने आता सिल्लोड तालुक्यातील बनकिन्होळा परिसरातील शेतकऱ्यांनी कपाशीच्या पहाट्या उपटून त्या जागी रब्बी पिकाची पेरणी सुरू केली आहे. बघूया सविस्तर माहिती.
बिनकिन्होळा परिसरात यंदा शेतकऱ्यांनी कपाशीची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. जून महिन्यात चांगला पाऊस झाल्याने हे पीक चांगले बहरले देखील होते. यंदा या पिकातून भरघोस उत्पन्न होईल अशी शेतकऱ्यांना आशा होती. मात्र ऑक्टोबरमध्ये झालेल्या परतीच्या पावसामुळे या पिकाचे मोठे नुकसान झाले. काही ठिकाणी एक तर काही ठिकाणी दोनच कापसाच्या वेचण्या झाल्या. यामुळे या पिकासाठी केलेला खर्चही यातून निघाला नाही. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांची रब्बीची पेरणी मोठ्या प्रमाणात केली आहे. परंतु वीज पुरवठा खंडित होत असल्याने या पिकांना पाणी देण्याचे मोठे संकट शेतकऱ्यांसमोर उभे राहिले आहे. विहीर, बोरमध्ये मुबलक पाणी असताना देखील विजेअभावी पिकांना पाणी देता येत नसल्याने हे पीक सुकून जात आहेत. महावितरण कंपनीने याबाबत गांभीर्य देऊन या परिसरात वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी होत आहे. शेतकऱ्यांनी आता कपाशीच्या पन्हाट्या उपटून त्या जागी हरभरा, मका, गहू, बाजरीची पेरणी करण्यास सुरुवात केल्याने रब्बीच्या क्षेत्रात वाढ होत आहे. सध्या कडाक्याची थंडी पडल्याने रब्बी पिकांना ती फायदेशीर राहणार आहे. यामुळे कपाशी पिकाचे झालेले नुकसान या पिकातून भरून निघेल अशी आशा शेतकऱ्यांनी व्यक्त करीत आहे.